या सुखांनो या पवित्र रिश्ता फेम प्रिया सर्वांना अचानक सोडून गेली. कॅन्सरमुळे झालेल्या तिच्या अकाली एक्झिटमुळं तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. तिच्या आई आणि पतीसमोरच तिनं प्राण सोडलं. या दोघांच्या ती खूपच जवळ होती. तिचा पती shantanu moghe हा अभिनेता आहे हे आपण जाणतोच. शांतनूला आपण स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये पाहिलं आहे. शंतनू अनेक नाटकांमध्ये देखील काम करतो. त्याने आई कुठे काय करते मध्ये देखील काम केलंय. पण प्रियाची तब्येत खालावल्यानंतर त्यानं सर्व काम सोडून दिलं होतं. तो घरीच असायचा आणि प्रियाची सेवा करायचा. प्रियाला त्याचा खूप मोठा आधार होता. तिच्या जाण्यानं त्याच्यावर खूप मोठा आभाळ कोसळलंय. तिच्या जाण्यानंतर आता शंतनू सेटवर परतलाय आणि मालिकेमध्ये काम करू लागला आहे. yed lagla premach या मालिकेत तो झळकतोय. प्रियाच्या जाण्याच्या आधीच एक दिवस शंतनूने तो मालिकेत परततोय असं जाहीर केलं होतं. त्यानंतर त्याचा पहिला मालिकेतला एपिसोड देखील टेलिकास्ट झाला. या मालिकेत शांतनू थोड्याशा ग्रे शेडमध्ये दिसणार आहे. प्रियाने देखील अशाच पद्धतीच्या ग्रे शेडच्या भूमिका साकारल्या होत्या. प्रियाने शांतनूचा हा पहिला एपिसोड पाहिला. तिला कदाचित समाधान वाटलं असेल. यानंतर दुसऱ्याच दिवशी ती कायमची निघून गेली. त्यानंतर शांतनू आता पुन्हा एकदा सेटवर परतत आहे. तो मालिकेचं शूटिंग करतोय. त्याची भूमिका नवी होती आणि एखाद्या कलाकाराच्या न येण्याने संपूर्ण शूटिंग रखडून जातं, मोठं नुकसान होतं. त्यामुळे शांतनू सेटवर परतलाय. तर मग yed lagla premach ही मालिका तुम्ही पाहता का? प्रियाच्या अशा अकाली जाण्यानं तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.